नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला माडबनला घेऊन आलो आहे. हे जे घर आहे ते ज्येष्ठ नाटककार वस्त्रहरण जे नाटक आहे, मालवणी नाटक, जगप्रसिद्ध मालवणी नाटक वस्त्रहरणचे लेखक गंगारामजी गवाणकर यांचं हे घर आहे. त्यांच्या घरी मी आलो आहे. नेहमीच येत असतो, पण आज एक वेगळ्या निमित्ताने आलो आहे. एक त्यांची मुलाखत सुरू आहे. ते आपल्या वस्त्रहरणचा जन्म, पु.ल. देशपांडे, त्यांचा सहवास, या सगळ्या गोष्टी या आपल्याला सांगतायत. त्यातला काही भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्यासोबत राहा. या काय गप्पा रंगल्यात त्या बघूया. एका दिवाळी अंकातील मुलाखतीसाठी पुणे येथून ज्येष्ठ दिग्दर्शक रवींद्र देवधर साहेब आणि पत्रकार नयना रहाळकर मॅडम या माडबनला आल्या आहेत. त्या त्यांची मुलाखत घेत आहेत. त्या मुलाखतीतला काही भाग मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये वस्त्रहरणचा जन्म कसा झाला आणि हे वस्त्रहरण नाटक नंतर चालायला कसं लागलं, पु.ल. देशपांडेंसारखा परिसाचा स्पर्श या नाटकाला झाला आणि नाटक कसं चालायला लागलं.
महाराज, तुम्ही आमच्या राज्यात आला, आम्हाला खूप आनंद झाला. तुमचं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. अरे, एवढा पाठांतर कसं रे केलंस मेल्या?
हो.
जेवण बनवलंस की काय? होय तर, खारो बांगडो आणि पिठी खाल्ली ना, असा नाही तरी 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 तो मग पाठी तो प्रमुख असायचा. अरे माय ह्या बोलताच काय तुम्ही, नाटकातला बोला ना. हो, तर महाराज तुम्ही आमच्या आमच्या राज्यात आलात, आम्ही तुमचं स्वाभिमानाने स्वागत करतो. हा, ह्या बरोबरचा. तर हे जे नाटकातलं नाटक होतं, स्वतःचे संवाद बोलत असताना नाटकाचे पण संवाद बोलायचे आणि मूळ स्थितीमध्ये परत यायचं. हे जे नाटक होतं ते माझ्या डोक्यात होतं, हे कुठे यावं म्हणून. तिथून हे जन्म म्हटलं आपलं नट म्हणून काय इथे नंबर लागणार नाही, तर एखादी एकांकिका लिहिली आणि सरकवली. सुदैवाने त्यावेळेस दुर्दैवाने होतं, टिळक स्मारक मंदिरामध्ये आम्हाला तारीख मिळाली. आता टिळक स्मारक मंदिराचा प्रेक्षक जो आहे तो कसा आहे, चोखंदळ आहे तो, हे सगळं आहे म्हणजे सहसा हसणार नाही. आता ह्यांका आयुष्याचं घोव आणि मायाच्या कसा कळतलंय.
हो.
लीलाधर कांबळे त्याच्यामध्ये मास्तरची भूमिका करत होता, मी नव्हतो, मी रणदिवे वारलेला होता. आता बोलतो काय मच्छिंद्र बोललो, आज ना बघा शेवटचा प्रयोग आहे, रंगदेवीची प्रार्थना होईतच. आणि थोड्या वेळाने कळलं की पु.ल. देशपांडे यांची 8 माणसं तिकीट काढून पहिल्या रांगेत बसलेली. अरे बाप रे बाप. मग पोटात गोळा येणं, पोटीत पेटका येणं, डोळ्यासमोर काजवे चमकणं, हा जो सगळा प्रकार होता हा विंगेत माझ्या सगळं होत होता. आता बोललो काय, यांना बोललो, सगळ्यांना बोललो, काय होईल तसा करा तुम्ही, बघूया, रंगदेवतेवर सोपवा. आणि जो काय प्रयोग झाला ना, आणि भाई आल्यामुळे प्रेक्षक पण भरपूर, रात्रीचा प्रयोग होत नाही. आणि टिळक स्मारक मंदिराचं तुम्हाला लोकेशन माहिती आहे की पहिल्या माळ्यावर रंगपट आहे, वरती मेकअप रूम.
हो.
आणि भाई पहिला अंक नाटक संपलं आणि पहिला प्रश्न भाई आले म्हणजे लेखक आले काय हो?
आणि मी ते बाजूला कोपऱ्यात गेलो होतो. मी भीत भीत गेलो, बोललो, मिठी मारली मला, पाया पडलो भाईच्या, डोळ्यात पाणी आलं माझ्या. आणि अरे वा वा वा. आणि भाई काय म्हणाले, गव्हाणकरांनो, तुमची मालवणी कोंबडी बिन गरम मसाल्याशिवाय खाल्ल्यासारखी मला वाटली.
वा.
<laughs> कारण काय म्हणे, याच्यामध्ये ना मालवणीचं जी नजाकत आहे, तुम्ही मराठी म्हणजे इकडे आमच्या पुणेकरांना कळणार नाही म्हणून मराठी केलं ना, पण हे नाटक मला मुंबईमध्ये बघायचं आहे आणि शुद्ध मालवणीमध्ये बघायचं आहे. आणि त्या नाटकाचं अध्यक्षपद मी स्वीकारणार. भाईंची अट बघा ना. दुसरी अट, या नाटकाचा प्रयोग शिवाजी मंदिरलाच व्हायला पाहिजे. आणि तिसरी अट, नाटक संपल्यानंतर शिवाजी मंदिरच्या समोर गोमंतक हॉटेल आहे, तिकडे मी तुमच्याबरोबर मागण्याचं ते बरोबर जेवणार. <laughs>